shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मराठी नवीन वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. फाल्गुन महिन्यात आलेली संकष्टी चतुर्थी भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांच्या पूजेसह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना यश मिळावं यासाठी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. शिवाय आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी दुर्वांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.
असे म्हणतात की ज्या घरात संकटे असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. अशा वेळी घरामध्ये शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठीच गणेश चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये जास्त दिवस पदोन्नती शक्य नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पाची मूर्ती घरी आणा, त्याची पूजा करा आणि हळदीच्या 5 गाठी अर्पण करा. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. तुमच्या कुटुंबावर काही संकट आले असेल त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे असे केल्याने तो खूप प्रसन्न होतो आणि भक्ताचे सर्व संकट दूर करतो. घरातील आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचे असेल तर ते अधिक चांगले आहे. या दिवशी गाईला गूळ खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करावा. अभिषेक करत असताना अथर्वशीर्षाचं पठण करून हा अभिषेक करावा. त्यानंतर हे पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्यावं. याने सुद्धा मुलांच्या अभ्यासाविषयीच्या समस्या दूर होतात. त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, एखादा विषय त्यांना कठीण जात असेल तर यामुळे त्यांना नक्कीच मदत होते. कारण गणपती बाप्पा जे आहेत ते विद्येचे दैवत आहेत आणि यामुळे, या पाण्यामुळे, या तीर्थामुळे तुमच्या मुलांच्या बऱ्याचशा समस्या दूर व्हायला लागतात. हा अभिषेक करत असताना पिण्याच्या पाण्याचा वापर करावा. त्यानंतर हे पाणी मुलांना प्यायला द्यावं. उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता किंवा तुम्ही माठामध्ये टाकू शकता, जेणेकरून हे तीर्थ जे आहे ते वाया जाणार नाही. कारण अथर्वशीर्ष म्हणत आपण हा अभिषेक करणार आहोत, त्यामुळे हे सिद्ध अभिमंत्रित झालेलं पाणी खूप प्रभावी असं आहे. यामुळे तुमच्या मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या सर्व समस्या दूर होण्यासाठी मदत होते. तसं तर सर्वच मुलांनी आंघोळीनंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यावं. देवघरात मूर्ती असेल तर त्यांना नमस्कार करावा, तिथे जाऊन अथर्वशीर्ष म्हणावं. रूममध्ये सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकता, त्याला रोज एखादं लाल फूल अर्पण करू शकता आणि अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला मदत होईल.
कारण बऱ्याचदा खूप मेहनत करूनही आपल्या करिअरच्या बाबतीत आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसतं. त्यासाठीच संकष्टी चतुर्थीला हे उपाय जे आहेत ते खूप प्रभावी असे आहेत. या सर्व उपायांसोबतच आईने मुलांसाठी एक उपाय करावा ज्याने मुलांच्या करिअरच्या बाबतीतले प्रश्न जे आहेत ते मार्गी लागण्यासाठी मदत होईल. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीपासूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी सकाळी उठून गणपती बाप्पांची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही एकतर सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. या संकष्टीला तुम्हाला काही अडचण असेल तर पुढच्या संकष्टीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. शक्यतोवर पंती घ्या, मातीची पंती घेऊ शकता. स्वच्छ धुवून घ्या जर वापरलेली असेल तर, किंवा एखादी नवी पंती असेल तर तिचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे या वाती घ्यायच्या आहेत आणि या वातींना तुम्हाला दोन्ही वातींना अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर हाताने अशा प्रकारे तुम्ही फिरून दोन वातीची एक वात तयार करून घ्या आणि त्या वातीला तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तर कोणताही दिवा लावत असताना आपण एकतर फुलवात वापरतो किंवा जोड वाती वापरतो, पण या उपायासाठी तुम्हाला अशा दोन वाती ज्या आहेत त्या एक करून घ्यायच्या आणि त्याची एकच वात बनवायची आहे. त्यानंतर तुम्हाला ही वात दिव्यात ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला आता मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालणं आवश्यक आहे, पण त्याआधी दिव्याला आसन तुम्हाला द्यायचं आहे. एखादी छोटीशी प्लेट तुम्ही घेऊ शकता किंवा नागवेलीच्या जोडपानांचं आसन तुम्ही दिव्याला देऊ शकता. आता बऱ्याच जणींना नागवेलीची पानं मिळत नाहीत, त्यांनी छोटीशी प्लेट घ्यावी, त्यावरती तांदूळ ठेवावे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यावं आणि अशा प्रकारे दिव्याला आसन द्यावं आणि या उपायाला सुरुवात करावी. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला मोहरीच्याच तेलाचा वापर करायचा आहे, पण मोहरीचं तेल प्रत्येकाकडे नसतं, तर तुमच्याकडे जे अवेलेबल तेल असेल ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. तर आता मी जसं सांगितलं की तुम्ही मोहरीचं तेल घालायचं आहे, पण आता मोहरीचं तेल नसेल तर मग अशा वेळेस काय करायचं, तर जे तुमच्याकडे तेल असेल, आता इथे मी तिळाच्या तेलाचा वापर केलेला आहे आणि त्या तेलामध्ये वातसुद्धा भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे, कारण दिव्याची सुद्धा आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. कारण ह्या दिव्याला आपण या सेवेसाठी वापरणार आहोत, त्यासाठीच आपल्याला या दिव्याची सुद्धा पंचोपचारे पूजा करणं गरजेचं आहे. तर हळदी कुंकू वाहून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण जे तेल घातलेलं आहे ते मोहरीचं नाही आहे, मग अशा वेळेस काय करायचं, तर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये थोडीशी घालायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही ती पिवळी मोहरी आणू शकता.
आणि या दिव्यामध्ये ती पिवळी मोहरी जी आहे चिमूटभर अगदी किंचितशी आपल्याला टाकायची आहे, कारण ह्या दिव्यामध्ये तेल मोहरीचं वापरायचं आहे. आता मोहरीचं तेल नाही आहे म्हणून आपण हा उपाय करत आहोत. तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला या तेलामध्ये टाकायची आहे. आता मोहरी टाकल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे आपल्याला यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अधिक उत्तम, कारण भीमसेनी कापूर जास्त प्रभावी असतो. पण भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो कापूर तुम्ही वापरू शकता. आता कापूर घेत असताना कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत रोज तुम्हाला. आता मी जसं सांगितलं की हा उपाय तुम्हाला सलग 21 दिवस करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला रोजच कापराच्या 5 वड्या या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. मोहरीचं तेल असेल तर मोहरी घालण्याची गरज नाही आणि मोहरी नसेल तर चिमूटभर मोहरी घालायची, 5 कापराच्या वड्या घालायच्या किंवा तुम्ही अशा प्रकारे साधा कापूरसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही, असाही कापूर चालतो. पण जसं मी तुम्हाला सांगितलं भीमसेनी कापूर जो आहे तो जास्त प्रभावी आहे नकारात्मकता घालवण्यासाठी, त्यासाठीच आपण या उपायामध्ये भीमसेनी कापराच्या 5 वड्या वापरलेल्या आहेत. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट घ्यायची आहे, ती खूप महत्त्वाची आहे. तर ती म्हणजे आपल्याला मिरे घ्यायचे आहेत. रोज आपल्याला 5 मिरे घ्यायचे आहेत, 5 कापराच्या वड्या आणि 5 मिरे. आता मी दिव्यामध्ये काय काय घातलेलं आहे तर मोहरी घातलेली आहे, कारण मोहरीचं तेल नाही. त्यानंतर 5 कापराच्या वड्या घातलेल्या आहेत आणि 5 काळे मिरे घातलेले आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सकाळी म्हणजे चतुर्थीपासून या उपायाला सुरुवात करायची. एक तर तुम्ही सकाळी हा उपाय करा किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस निवांत वेळेमध्ये हा उपाय करा. तर अशा प्रकारे या दिव्यामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर देवघरातच आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी देवपूजा झाली की लगेचच हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा दिवा पेटवल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विजय या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. म्हणजे एक माळ shreeswamisamarth, एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्र आणि त्यानंतर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एक माळ जप करा किंवा 5 मिनिटं तुम्ही जप करू शकता. शक्य झालं तर माळ हातात घ्या, कारण माळ घेतली तर आपल्याला कळतं, पण आपण किमान 108 वेळा तरी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केलेला आहे किंवा तुम्ही असंच 5 मिनिटं मंत्रोच्चार करू शकता, काही हरकत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा झाल्यानंतर हा दिवा जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालू द्यायचं, त्यानंतर विजला तरी चालेल. तर जी काही इच्छा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे की माझ्या मुलांची ही ही समस्या आहे, त्याचं अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे किंवा करिअरच्या बाबतीत काही अडथळे येत आहेत, ती समस्या तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या सेवा करायच्या.
आणि हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, यामध्ये जे साहित्य आहे, आता कापराच्या वड्या ज्या आहेत त्या एखाद्या वेळेस पेट घेऊ शकतात, त्यामुळे ती मिरी जी आहे ती सुद्धा जळून जाईल, पिवळी मोहरीसुद्धा जळून जाईल. जर जळून गेलं तर खूप चांगलं, कारण यामुळे घरातली सगळी नकारात्मकता दूर होईल. पण नाही जळालं, त्या वस्तू जशा तशा राहिल्या. कापूर तर विरघळला जातो, पण काळी मिरी आणि पिवळी मोहरी जी आहे ती जशाला तशी राहू शकते. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा विझल्यानंतर दुसऱ्या दिवशी याच दिव्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी मग तो दिवा लावण्याआधी ह्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच हा उपाय आपल्याला सलग 21 दिवस करायचा आहे. त्यासाठी या दिव्यामध्ये प्रत्येक वेळी आपल्याला नवीन मोहरी आणि नवीन 5 मिरे, नवीन कापराच्या वड्या वापरायच्या आहेत. तेल तर रोज आपल्याला लागणारच आहे, पण त्यासोबतच तीच कापराची वडी किंवा तीच मोहरी आणि तेच मिरे आपल्याला वापरायचे नाही, तर रोजच्या रोज आपल्याला ह्या वस्तू नवीन या दिव्यामध्ये घालायच्या आणि अशाच प्रकारे हा दिवा लावायचा आहे. तुम्ही तांदळाचं आसन तेच ठेवू शकता, पण ती तीच ठेवू शकता, काही हरकत नाही. किंवा तुम्ही तांदूळ तुम्हाला रोज बदलावेसे वाटले तर रोज बदलू शकता, किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचं आसन दिलं तरी चालेल. हे जे तांदूळ आहेत तुम्ही पक्ष्यांना खायला द्या, किंवा तुम्ही एखाद्या डबीमध्ये हे सगळं साहित्य जमा करा आणि एकदाच मग त्याचं विसर्जन करू शकता, असंही करू शकता. किंवा रोजच्या रोज तुम्ही हे दिव्याखालचं आसन बदलू शकता, पक्ष्यांना ते दाणे खायला देऊ शकता. फक्त आपल्याला यामध्ये असलेलं साहित्य बदलायचे, ज्यामध्ये तुम्हाला वाती रोज नवीन घालायच्या आहेत, अर्धवट जळालेली वात, त्यानंतर मिरी आणि मोहरी, ह्या सगळं उरलेलं साहित्य तुम्हाला एका डबीमध्ये काढून घ्यायचं आहे. एखादी जुनी डबी तुमच्याकडे असेल तर त्या डबीचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यामध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते काढून घ्यायचं आहे. 21 दिवसाची सेवा करत असताना 21 दिवसाचं सगळं साहित्य तुम्हाला एखाद्या जुन्या डबीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची एखादी जुनी डबी असेल तर त्या डबीमध्ये तुम्ही मोहरी, मिरे, कापूर उरला असेल तर कापूर, वात अर्धवट जळालेली ती वात सगळं काढून घ्यायचं आणि रोज तुम्हाला नवीन वात आणि नवीन साहित्य घालून अशाच प्रकारे दिवा लावायचा. आणि जी सेवा मी सांगितलेली आहे ती सेवा रोज करायची. संकष्टी चतुर्थीपासून ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. रोजच तुम्हाला गणपती बाप्पांकडे हीच प्रार्थना करायची आहे आणि 21 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की मध्येच आमचा मासिक धर्म आला, सुतक आलं, अचानक बाहेरगावी प्रवास करावा लागला, अशा वेळेस काय करायचं? तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर तुमची सेवा ही कंटिन्यू करायची. म्हणजेच तुम्ही गावाला गेलात, 2 दिवस तुमचे प्रवासात गेलेले आहेत, आल्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला परत सुरुवात करू शकता. म्हणजे पूर्वीपासून तुम्हाला सुरुवात करायची नाही, तर जेवढे दिवस झालेले आहेत तेवढे तुम्ही कॅलेंडरवर लिहून ठेवू शकता किंवा एखाद्या डायरीमध्ये तुम्ही नोट करू शकता. 2 दिवस तुमची सेवा झाली, तुम्ही गावाला गेलात किंवा तुमची मासिक पाळी आली किंवा तुम्हाला सुतक पडलं तर तेवढे दिवस सोडायचे आणि तिसऱ्या दिवशीची सेवा जी आहे ती त्यानंतर सुरू करायची. म्हणजे 2 दिवस तुम्ही आधीच कॅलेंडरवरती लिहून ठेवलेले आहेत आणि तिसऱ्या दिवशीची सेवा जी आहे ती परत मग तुम्हाला तिथून सुरू करायची. आणि अशा प्रकारे ही 21 दिवसांची सेवा आईने आपल्या मुलांसाठी करायची आहे, ज्यामुळे त्यांच्या करिअरमध्ये असलेल्या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होतील.
त्याचबरोबर तुमच्या काही आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, अनावश्यक खर्च होत असतील किंवा अडकलेला पैसा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक विशेष उपाय करायचा आहे. तो पण तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे आणि प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अभिषेक करून त्यांची पंचोपचारे पूजा केल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा विशेष उपाय जो आहे तो आर्थिक समस्येपासून मुक्तता मिळण्यासाठी गणपती बाप्पांसमोर करायचा आहे. तर जसं तुम्हाला माहिती की गणपती बाप्पांना लाल फूल आणि दुर्वा अतिशय प्रिय आहे, तर हा दुर्वांचाच उपाय तुम्हाला दर चतुर्थीला करायचा आहे. तर काय करायचं, दुर्वांची एक जुडी बनवायची, त्यानंतर ती जुडी हातात घ्यायची, देठ गणपती बाप्पांकडे करायचे आणि तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. हातात घेऊन तुमची इच्छा जी आहे ती सर्वप्रथम गणपती बाप्पांना बोलून दाखवायची की माझ्या अशा अशा समस्या आहेत आणि त्या समस्यांसाठी मी हा उपाय करत आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष म्हणायचं, गणपती बाप्पांना ही जुडी अर्पण करायची आणि दुसऱ्या दिवशी सगळं फुलं वगैरे निर्माल्यात टाकण्याआधी ही जुडी जी आहे, जी दुर्वांची तुम्ही वाहिलेली, ती जुडी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तिजोरीत ठेवण्याचं कारण म्हणजे आपला जो काही पैसा आहे, आपली लक्ष्मी जी आहे आपण तिजोरीमध्ये ठेवत असतो, त्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये आणण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि प्रत्येक चतुर्थीला मग काय करायचं, नवीन जुडी अर्पण केल्यानंतर जुनी जुडी तुम्ही तिजोरीत ठेवलेली ती निर्माल्यात टाकायची आणि नवीन जी जुडी आहे ती परत तिजोरीमध्ये ठेवायची. जी आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केली होती ती जुडी जी आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवायची. जुनी जुडी तिजोरीत ठेवलेली काढून घ्यायची आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. तर अतिशय प्रभावी असा दुर्वांचा उपाय जो आहे तो तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य आणण्यासाठी करायचा आहे. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. हे जे दोन उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.